मला पाहिलं दादा कोंडके आलं. दादा कोंडके कोणा कोणाला माहिती, टंगडवर करा, आपला हातवर करा. दादा कोंडके आले आणि मला पाहिल्या पाहिल्या त्यांच्या मावशीला म्हटले, मावशी.
ए मावशे, अगं मावशे मावशे मावशे, अगं आपल्या चरोली गावामध्ये काय देखणी भिगारी मिळाली. ए मावशे, मला त्या बाई सोबत लगीन करायचं लगीन. अगं तिला राणी म्हणून म्हणतो राणी माझ्या पिक्चर मध्ये.
या गे बिबगे काळी पोत गे डिस्कोच मनी गे ये चहाची फणी गे आंधळीला आरसा गे टकलीला कंगवा गे बोचरीला दंत मंजन गे ये सुतळी गे बांबू गे 3.5 मीटर कापाड गे गुलाल गे राखेलचा डबा घे नसतील खांदे करीत ते पण घे सोबत घेऊनच फिरते. वाड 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 ए वाडगे माय हे भामाबाई वाडगे माय रखमाबाई वाडगे माय यशोदाबाई वाडगे माय ये शांताका वाडगे माय ये मनीषाताई वाडगे माय ये सीमाताई वाडगे माय ये तुला लेक होईल माझ्या पंढरपूरच्या काळ्या विट्यासारखा तुला बुरगुंड होईल. एवढा काळा होईल, एवढा काळा होईल, दिवसा सुद्धा बॅटरी लावून पाहावं लागेल, एवढा काळा होईल. केसारी फणी गे मैना काळी पोत मनी गे
सारी फणी घे मैना काळी पोत घे,
ए काळी पोत गे मन्याला आयुष्य मागते धन्याला.
ही काळी पोत घे मन्याला आयुष्य मागते धन्याला.
अगं ये ग यशोदा शोभा ये, ए ग यशोदा शोभा ये तुझ्या बबीला कानाचा जुबा गे.
ही तुझ्या बबीला कणातला झुबा गे, बबीला कणातला झुबा गे.
अगं आदली भर जोंधळ दे, आदली भर जोंधळ दे तुझ्या बाळाला जाईच काजळ गे.
ही तुझ्या बाळाला जायचं काजळ गे, बाळाला जायचं काजळ गे.
आई ग जना मी नाये, ए ग जना मी नाये तुझ्या लेकीला केसाच्या पिना गे.
ही तुझ्या लेकीला केसाच्या पिना गे, लेकीला केसाच्या पिना गे.
मन केसारी फणी ग मैना काळी पोत मनी गे
ही केसारी फणी घे मैना काळी पोत घे.
आवाड गे माय. अनादि सिद्ध नवल झाले, अनादि सिद्ध नवल झाले. प्रेमाची कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती बोराटी हाती धरिले आणि सानंद कुरकुला घेऊन शकून सांगू आले ग वय तुला, ये नथवाले मावशी तुला तुला तुला, पांढऱ्या केसाचे आजे तुला तुला तुला, बुरगुंडा होईल ग अय्यो, तुला बुरगुंडा होईल.
ही बये तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग.
आ बुरगुंडा होईल ग तुला, तुला बुरगुंडा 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 होईल ग ग बय्यो तुला बुरगुंडा होईल ग.
ही बये तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग.
वाडगे माय. अय साऊंड सिस्टीम वाला दादा लयच बघताय माझ्याकडं, लयच आवडलेली दिसती वाटत. दादा लग्न झालं तुमचं? झालं का नाही झालं? का करून पश्चाताप झाला? नाही. करता का माझ्यासोबत लग्न? माझ्यासोबत करता का लग्न? अहो नाही म्हणणं का. 2024ची ऑफर आहे पहा, 2024ची ऑफर आहे, एकावर एक फ्री, एकावर एक फ्री. मोबाईलवर सिम कार्ड, बेटा पप्पा टाटा कर. तुझा हात मुरगळा बिरगळा का काय? का मानच फिरली? हात हात हाड की इथलीच भगर खातो आणि इथंच भोगतोय. वाडगे माय. बरं का, ही काही साधी भिकारी नाही बरं का मावशी, ही काही साधी भिकारी नाही. कारण मला पाहायला पाहार का बरं का, सिस्टीमवाल्याच्या अगोदर मला पाहायला आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आले. पहा मग मोदी साहेब मला पाहायला आले बाबा, आणि मला पाहिल्या पाहिल्या मोदी साहेब मला म्हटले त्यांच्या आवाजामध्ये, मित्रों, मेरे प्यारे भारतवासियों, मैं इस औरत से शादी करना चाहता हूं, मैं इस औरत से ब्याह करना चाहता हूं. मेरे 125 करोड़ देशवासियों, जब से मैंने इस औरत को देखा है, मेरे दिल में कमल का फूल खिल गया है. हमारा दोस्त, कमल का फूल खिल गया है. मोदीजींना म्हटलं, मोदीजी तुमच्यासोबत लगीन नाही बाई जमायचं, मी अध्यक्षांना मयूर तापकीर यांना शब्द दिलाय. हो, मोदीजी गेले त्याच्यानंतर मला पाहिला शरद पवार साहेब आले. शरद पवार साहेब आले आणि शरद पवार साहेब मला पाहिल्या पाहिल्या माझ्याकडे पाहून मला म्हटले, पवार साहेब, पवार साहेब म्हटल्यानंतर अगोदर थोडीशी तयारी करावं लागते. हो, पवार साहेब मला म्हटले, या ठिकाणी इथे माझे सर्व कार्यकर्ते तसेच सर्व जमलेले वागेश्वर मित्र या सर्वांना ठिकाणी सांगू इच्छितो की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, परंतु काही काही बहादराच्या पाठीमागे दोन दोन स्त्रियांचा हात असतो. या ठिकाणी मला असं सांगायचं असं माझ्या सुद्धा पाठीमागे हे हात असतो असं या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जय हिंद, जय महाराष्ट्र. पवार साहेब गेले, त्याच्यानंतर मला पाहिलं दादा कोंडके आलं. दादा कोंडके कोणा कोणाला माहिती, टंगडवर करा, आपला हात वर करा. दादा कोंडके आले आणि मला पाहिल्या पाहिल्या त्यांच्या मावशीला म्हटले, मावशी.
ए मावशे, अगं मावशे मावशे मावशे, अगं आपल्या चऱ्होली गावामध्ये काय देखणी भिगारी मिळाली. ए मावशे, मला त्या बाई सोबत लगीन करायचं लगीन. अगं तिला राणी म्हणून म्हणतो राणी, माझ्या पिक्चर मध्ये रोल देतो रोल.
मग म्हणलं दादा, ओ दादा, तुमचं नावच दादा आहे, तुमच्यासोबत लग्न केलंस तुम्हाला काय नाव हाक मारायची, दादा इकडे या का दादा तिकडे जाऊ, त्यापेक्षा एक काम करा, रक्षाबंधनला या, राखी बांधते, विषय क्लोज. हा दादा कोंडके गेले, त्याच्यानंतर मला पहिला राजकुमार आले. राजकुमार, फिल्मी राजकुमार आले आणि गळा खाजवायच्या अंदाजामध्ये माझ्याकडे पाहून मला म्हटले,
यानी ना तलवार की धार से ना गोलियों की बौछार से जानी बंदा डरता है गोविंद भारुडकार से. जानी हम तुमसे शादी करेंगे, जरूर करेंगे, वो जगह भी हमारी होगी, वो मंडप भी हमारा होगा, वो साउंड सिस्टम भी हमारी होगी. और जानी रही बात दुल्हन की, तो दुल्हन हम खुद होंगे.
मतलब म्हातारं काय बिघडलं बिघडलं का काय? हो, पुन्हा नाना पाटेकर मला पाहायला आले. नाना पाटेकर पाहिल्या पाहिल्या त्यांच्या अंगामध्ये क्रांतीवीरचं भूत घुसले. माझ्याकडे पाहिल्या पाहिल्या नाना पाटेकर मला म्हटले, एवढंच म्हणले.
म्हणलं ना ना, तुमच्यासोबत लगीन ना ना. सर्व गेले. सलमान खानला कुठं दम निघतोय. सलमान खान पण आला की मला पाहायला. सलमान खान आला, मला म्हटलं हे बघ आपण दोघं लगीन करू. मी म्हणलं सलमान नाही जमायचं, माझ्या आईनं सांगितलं कुठं बी हिंड पण कोणाला होय म्हणू नको. तो म्हटलं हे बघ आता लगीन करेल तर तुझ्याशीच करेन. मी म्हणलं सलमान नाही जमायचं. तो म्हटलं का नाही जमायचं? मी म्हणलं सलमान अरे जरा तुझ्या वयाचा विचार कर, तू माझ्या आजीला पाहायला आलतास, आणखीन तसंच आहेस. तो म्हटलं हे बघ आता लगीन करेल तर तुझ्याशीच करीन, नाही तर तसाच राहीन. मी म्हणलं तसाच राहा, आणखीन तसाच आहे बघा, आणखीन लग्न केलं नाही पण सिस्टीम आली. तुम्ही काळजी करू नका बाया, तर मला नाही नाराज करायची. जाताना तुमच्यासोबत थोडं का होईना लग्न करून जाते. वाडगे कच्छ मच्छ वराह नरसिंह रूपिणी, अहो भक्ता लागी स्तंभ फोडुनी, भक्ता लागी अवतरुणी, अनकरकटी उभी राहिली से माय. बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
ही बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, ही बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, आय तुला बी होईल मला बी होईल, याला बी होईल त्याला बी होईल,
ही तुला बी होईल मला बी होईल, याला बी होईल त्याला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल, हिला बी होईल त्याला बी होईल,
ही तुला बी होईल मला बी होईल, हिला बी होईल तिला बी होईल, ही बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल. हा वाडगे माय. दादा बुरगुंडा बुरगुंडा म्हणजे काय? बुरगुंडा या शब्दाचा अर्थ काय होतो? संत साहित्यामध्ये बुरगुंडा या शब्दाचा अर्थ काय होतो? शाब्दिक अर्थ घेतला, सांसारिक व्यावहारिक अर्थ घेतला, त्याचा अर्थ असा होतो बुरगुंडा म्हणजे तुला मुलगा होईल. परंतु संत एकनाथ महाराज म्हणतात भल्या माणसं, बुरगुंडा या शब्दाचा अर्थ मुलगा नाही, तर महाराज म्हणतात मग बुरगुंडा या शब्दाचा अर्थ ज्ञान होईल. तुला ज्ञान होईल भगवंताच्या प्राप्तीचं, ईश्वराच्या प्राप्तीचं तुला ज्ञान होईल. हो, मग प्रश्न पडतो हा ज्ञान नावाचा बुरगुंडा कोणाच्या पोटी जन्माला आला?